असं happy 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 happy. आमची कोल्हापुरी चप्पल आहे ती बघा. आहेत ना असे वरचे कॅक्टसचे प्रकार आहेत. Welcome back to my channel. आणि आज आपण चाललोय फिरायला, कणेरी मठला चाललोय. तर चला बघूया. आम्ही इथं थांबलोय कारण की आम्ही चालणार इथं मंदिराला, लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. आता आम्ही सगळे उतरलो इथं. हे बघा श्री लक्ष्मी नरसिंह देवस्थान. आता आम्ही आलोय मंदिरातनं जाऊन, आता परत जायचं कणेरी मठला मारुती. आता आम्ही इथं आलोय या कणेरी मठात. अजून आम्ही तिकीट तर काढलं नाही कारण आम्ही ठरवलेलं की आम्ही इथंच गवतात बसून जेवणार. ते पण पाऊस आला म्हणून सगळे गाडीतच बसून जेवलो. मग आता जेवण माझ्या मामाचं राहिले, मग आम्ही जेवून तिकीट काढणार आणि आज जाणार. तर चला मी पण पहिल्यांदाच जाते, माझी मम्मी तर जाऊन आल्या, सो बघूया.
हे हेच की
हे बघ गाईज, आता आम्ही चाललोय
ते गार्डन एंट्री म्युझियमची.
विचार जरा, गार्डन एंट्री, म्युझियम एंट्री कुठं आहे विचारते.
आत. हे बघा गाईज, आता आम्ही आलोय आत. हे बघा
ते बघ काय काय बघा.
युट्यूब करणार आहे म्हणून रडाल तेव्हा.
हा, म्हणून ते त्याच्यासाठी आल्यावरती ती
युट्यूब करायला.
हे बघा गाईज,
होय की नाही?
तुम्ही आले एकदा बी.
हाय गाईज,
हाय गाईस.
आता आम्ही आलेलो आहोत कणेरी मठ, कोल्हापूर जिल्ह्यात आणि इथे खूपच मस्त असे म्युझियम आहे. दिवाळीच्या वॅकेशन साठी आम्ही आलेलो आहोत.
हे बघ गाईज, हे साधू संत काय असं वरती आहेत.
हे पाऊस आला, घाल की बा, असं ते दिसतंय डोकं.
झेंडा आहे आणि आता इकडे जायचं आहे. झाडच झाड तिथं, झाड फुलं सगळीकडं.
ओम करतात.
हे सप्तर्षी मंडळ असं काहीतरी आहे. हे बघा बाकीचे इथं आहेत.
पाहिजे सगळे आले. हे बघा, लक्ष्मी पार्वती तर आहेत असे सगळे. आणि खाली अशी नदी आहे, कमळ पण आहे बघा इथं.
सान्या, मोबाईलवर पाणी जाते सगळं.
आहेत ना असे वरचे कॅक्टसचे प्रकार आहेत, ते विषारी आहेत. तर ते विषारी का म्हणतात का समजून नाही. हे बघ इथं पण हे काय
करवंदीचे पण झाड आहेत बघ.
त्यांचं काय काय तबला असं ते ते वीणा त्यांना असं काय काय बनवलंय. हे मासा आणि हे वेगळ्या वेगळ्या प- प्रकारचे राक्षस आहेत. काय माहित कसले राक्षस आहेत. हे बघा तिथपर्यंत आहेत सगळे. असं काय जी मोठी मगर.
मला झुलता फुल आहे सानवी.
हा
सानू रडाली खरं आणलीच बघ. नेल्या तेवढी करते ना.
ते काय काय आणि वरती पूल आहेत ना झुलता, म्हणजे असं हलतंय ते नाही काय तसं ते आहे. आणि खाली कसलं भारी आहे. आता आम्ही सगळे चाललोय. चला की हे इथनच हाला लागलंय. गाईज जर तुम्ही इथे इचलकरंजीत राहत असाल तर नक्की या इथं कणेरी मठात.
हा सांग धरे चला. हा चला,
कुठे इथं जवळ राहत असाल तरी नक्की या, खूप चांगलं आहे. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आहे.
आणि लांब लांबचे लोक पण येतात, सातारा आणि तिकडचे पण लोक येतात. तर बघा हे बघा खाली कसं आहे, हे हाला लागले गाईज.
समर्थ कसं हालतंय?
हे बघा.
आपण गेलो होतो का अंजू?
तर गाईज तुम्ही इथं नक्की व्हिजिट करू शकता जरी तुम्ही कुठं लांब राहत असाल, कारण की इथं बँगलोर असे बाहेरच्या कर्नाटका सातारा असे खूप लोक येतात.
बाबा. हे हलाले गाईज.
त्यामुळे तुम्ही पण इथं व्हिजिट करू शकता, नक्की व्हिजिट करा. बघायचं अजून तिथं काम चालू आहे. आता आम्ही इथनं झालंय आमचं, एवढं आम्ही आलो तिथनं गाईज.
आणि शासनाला पण पाहिजेच आहे. शासन याला फंड दिले माहिती आहे परवा एकनाथ शिंदे आणि हे येऊन गेलं माहिती आहे का?
आता बोट असं ठेवलं आणि बाकीचंच बघा ते. आमची कोल्हापुरी चप्पल आहे ती बघा. बघा काहीतरी हाय वाटतं मध्ये, झाडच आहेत बघ. हे बघ गाईज मध्ये झाडच आहेत तिथं पण.
हे तिथे जाऊन विहीर आहे.
नाही झाडच आहेत सगळी, सगळीकडे झाडच आहेत तिथं.
नाही झाड आहेत सगळे.
असं गोल गोल फिरत यायचं असं झाडच आहेत. हे बघा इथं जिथं दिसेल तिथं सगळीकडे झाडच झाड, कुंड्याच कुंड्या आहेत.
असं बघायला कुठे मिळते. तू पळू नको, चाल.
हे बघा गाईज झाड.
समर्थ हात.
हे बघा गाईज तिथं पायरी पण असं खाली यायला पण तिथं त्यांनी बंद करून ठेवले. ते त्या साईडला पण आहे, पण त्यांनी बंद करून ठेवले. बघा हे का होय, भूतासारखंच आहे हे पण.
कसलं गेले ते.
हे बघायचं वरती एकदम असं भूताची शूटिंग होईल असं केलंय इथं. हे गाईज, इथं पा प्राण्यांचे स्टॅच्यू देणार आहेत आणि इथं सैनिक आहे, सैनिक सैनिकांचे स्टॅच्यू देणार आहेत. हे बघा, तेच की. हे बघा, हे बघा उंट इथं वरती असं किटली त्यांनी लावल्या, कप आणि इथं मुंग्या असं न्यायला लागलं ते पण लावलंय. हे बघा, मध्ये असं झाड केलंय आणि इथं स्नेल आहे.
Bye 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 bye.
हे जे आहे ना पुतळे, महाराष्ट्री, पंजाबी, गुजराती असं सगळ्या टाईपचं त्यांनी केलंय.
सगळ्या भाषेत जातीचं.
हा, म्हणजे सगळ्या रिलिजनचं केलंय. हे क्रोकोडाईलचे तसं दुकान त्यांना आत बनवलंय. आणि गाईज हे बघा ट्रेन आहे, सिद्धी सिद्धगिरी जंगल सिद्ध सिद्धगिरी जंगल सफारी आहे याच्यात.
आत हात नाही देत की गोवा गोवा गेला की.
ट्रेन तेवढं गुहत त्यांनी सगळं फिरून आल्या. आम्ही जाणार आहे आत. हे बघा, असं happy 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 happy. Train चालल्या बघतात. पुढे बघ, पुढे. हे बघा गाईज, हे इकडे बघ, हे बघा गाईज. हो, अरे अरे इकडे बघ, अरे इकडे बघ की. किडा मम्मा. हे बघा गाईज, इथं काय काय दिसत. हे बघा गाईज, इथं पण आहे. हे मम्मा, मम्मा ए गाईज, डायनासोर ते दोन्ही साईडला आहे. हिप्पोपोटामस हे बघा गाईज. हे एलिफंट नाही. टायगर.
गाईज आता ह्याचे दोन राऊंड आहेत, आता दुसरा राऊंड, आता परत बाहेर आलो आम्ही. हे बघा गाईज, आता गाईज दुसरा राऊंड आहे, दुसरा. परत परत परत. आता गाईज या साईड हे थांबवली ना, एवढी कसलं नेलं. हे बघा गाईज,
सापडू.
हे बघा गाईज, छोटे छोटे सैन्य. ए
मम्मी माझं बोल. ओ वाव.
तर खूप मज्जा आली. आणि बघा आता
भगतसिंग बागेत पण आहे की रे ते पैशाला नाही, फुकट आहे ते
ते बारका इथं आता आवाज
हा
भगतसिंग बागेत पोरांना मी
हे बघा गाईज वरती आता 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 पण गाईज वरती जायचं आहे. हे बघा, मला तर खूप मज्जा आली तिथं. तुम्ही पण व्हिजिट करा, नक्की व्हिजिट करा.
हा
हे असं जलाकाचरण काय काय झालं. हे बस्ती, तिथे नावं लिहिलेले आहेत. हे बघा असं नावं लिहिलेली आहेत. सो आरू इकडे ये. सो गाईज त्या साईडला पण थोडे आहेत, चला आपण ते बघूया.
औषध लावायला तर लागले, हा झाले ते हा झाले.
हा हे बघा गाईज, हे नस्य, हे नस्य त्याचं नाव लिहिलं तशी. आणि कटी बस्ती, कटी बस्ती मेडिकल ट्रीटमेंट नसं जुन्या काळात.
हम्म आयुर्वेदिक
अजून हे पत्र पिट पोटली सो स्वेद म्हणत नाही.
पोटलीन शेकायचं ते.
हे बघ गाईज, आता हे नाडी स्वेद हे.
ते बघ, हे काय बघ काय इकडे वारू.
आणि या साईडला पण हाय लास्ट, इकडे पण आहे. हे तर नाव काय लिहिलेलं नाही गाईज. आता या साईडला पण आहे. ते विरेचन गाईज, ते विरेचन आहे. कमळ
उंदरतन.
हे उंदरतन.
उंदरतन.
हे बघा गाईज, हे हे कर्णपुरण बाटप,
होय, कर्णपुरण.
कर्णपुरण.
अग- हे बघ, अवघा स्वेद हे म्हणजे पूर्ण त्या त्याच्यात घालतात.
हे अवघा सुवेद, अवघा सुवेद. इथं काय नाव लिहिलेलं नाही अजून. हे इथं पण काय लिहिलं नाहीये. आणि ते शिरोबस्ती. अजून हे तपर्ण, डोळ्याचं काय करत. अजून इथं पण काय नाव लिहिलंय वाटतं, लिहिलंय ते गती बस्ती काहीतरी हाय.
माझे कपडे बस सगळे रॅड केले ना, कपडे बस चपलानं.
हा, आम्हाला दिसन झाले. हे बघा गाईज, हे पण पादा धाती, पादा धाती. आपण असं पाय हे करतोय ते पादा धात, धात, हा पादा धात. आणि हे हृदय बस्ती गाईज.
चला. अजून इकडे अजून भरपूर आहे,
सो गाईज, हे सगळे ते आयुर्वेदिक उपचार आहेत.
अजून भरपूर आहे वर.
पंचकर्म जसं आपण करतो तसं, म्हणजे असं हॉस्पिटलमध्ये तसं हे आयुर्वेदिक आहे.
वर कुठने जायचं आता?
अगोदरच्या काळात असं करत होते. ते ना विषारी गार्डनमध्ये ते फक्त सगळे कॅक्टसचे प्रकार आहेत तिथं, बाकी काय नव्हतं. काय नव्हतं तिथं, कॅक्टसचे झाड वेगळे वेगळे प्रकार.
ते विचारून बघ. ए थांब रे.
आता इथं परत तिकीट दाखवायचं असतं आणि इथनं म्युझियम काहीतरी हाय वरती अजून बघायला. मग आपण तिथनं पायऱ्या चढून जायचं. आपण इकडं जायचंय कारण इकडं म्युझियम वे आणि तिकडं पण आहे वरती. पहिला आपण इकडं बघायचं. म्युझियम आहे आणि इथं काय काय पॉइंट दिलेत. मी स्टॉप करतेय बघा. आता इकडं आहे, तुम्ही ते पॉइंट स्टॉप करून पण वाचू शकता. आता मी जाणार आहे. हे बघा इथं गार्डन आहे. आम्ही पावसात एक्सप्लोअर केलंय सगळं, कारण की पावसात येतो. आता जरा थांबलाय तरी पण ढग हे झालंय, काळे काळे झालं. चला आता जाऊया आपण. तो बोर्ड आहे आणि आता म्युझियम आपल्याला समोर आहे तिथं. चला आता आपण सरळ आता म्युझियमला जायचंय. काय इथं असा पुतळा असा फोटो काढताना इथं काय काय आहे. तर आता आपण जाऊया म्युझियमला गाईज. हे बघा गाईज, फोटो काढायला असं माणूस. हे बघा म्युझियम आहे. आता इथनं आत जायचं. आता आपण जायचं इथं स्वामी समर्थांचं. चला आता इथं एकदम सायलेन्स. चल, अरे काय नाही काय नाही, चल.
हे काय नाही रे,
हे त्याला उचलून गेले बाबा जरा.
हे बघा गाईज, असं गुफा आहे. हो गुफा.
गोवा आहे.
हा, मस्त.
बरोबर आहे, तिथे हाताच्या आणि गाडी.
हे बघ, काय गुहा.
बघा गाईज इथं काय लिहिलंय असं.
हे हाताने बघितलं काय?
हात लावाय नाही कशात.
कशी छान
हा.
आता पुढे जाऊया आपण.
कसं आहे, बघितलं का?
संगमरवर आहे.
हे कु- श- ब- हे मा-
हे बघा गाईज इथं काय दिलंय, पतंजली. तुम्ही वाच.
हे बघ, गुहा कशी आहे.
हे बघा गाईज इथं ऋषी ते असे असतात ना ते.
पतंजली पतंजली.
माहिती लावले इथं.
हा.
पतंजली आहे ते सान्या.
गाईज इथं माहिती ते लावल्या. आता इथं हे महाभारत
सान्या ते पतंजली होत.
पतंजली.
हे लिहायला लागलं असं.
हा, आयुर्वेदाचार्य.
आणि बघा इथं वेदा व्यास असं दिलंय.
कुठले ऋषी आहे ते?
हा.
वेदव्यास.
वेदव्यास, वेदव्यास.
वेदव्यास.
गाईज हे वेदव्यास
जे ज्याने
अठरा
ऋषी आहेत.
वेद
पुराणांची
महाभारत.
ताई, ज्याने वेद आलं, वेद लिहिले त्यांनी.
निर्मिती केली.
त्यांनी अठरा पुराणांची निर्मिती केली. आणि इथं हे महर्षी महर्षी कणाद.
महर्षी कणाद.
कणाद.
हा, हे बघा, महर्षी कणाद.
गाईज हे महर्षी कणाद.
अणुरेणूचा शोध लावला.
त्यांनी कशा शोध लावला बघा.
अणुरेणूचा.
हा, बघा तुम्ही.
गाईज त्यांनी अणुरेणूचा शोध लावला. आता इथं त्यांनी काय लिहिलेलं नाहीये.
ऋषी मामा म्हणते.
<laughs>
हा, ऋषी मामा.
गाईज आता पुढं
कुठं आहे ती, कुठं आहे ती? कलम होता रात्री.
भास्कराचार्य
हे पडशील बा.
भास्कराचार्य सॉरी.
हम्म, चल.
भास्करा.
गाईज ही बघा बोगद्याची एंड. सो गाईज म्युझियमची आणि बोगद्याची एंड होती. आता बाहेर आलोय आपण.
चला इकडं पुढं आहे, बांधण्यात दाखवलं त्याप्रमाणे आहे.
खोट्या खोट्या गाई हो गे बैल शेतात नांगर
पानवटा.
बैल शेतात नांगरणं ते.
आणि हे नांगर आहे बघ, नांगर आहेत ते.
इकडनं जाऊन तिकडनं यायचं सांगायला चला की इकडनं.
हो पाणी आणायला.
हे बघा गाईज नांगरणं.
पानवटा इथं आहे ना ते आड आहे, आड आड आहे ना
होय
गाईज असं अगोदर असे पाणी त्यांनी
तिथं केलेला.
मामा मामा असं घागऱ्यानं पाणी
विहिरीतनं
इकडनं या.
आणत होता बघ कवड्यानं का नाही
असं तीन हंड्यावर हंडे असं डोक्यावर आणून.
हे माकड माकड आहे तिथं झाडात. हो ते उप्या उप्या उप्या.
हे बघा गाईज, हे बघा गाईज इथं माकड आहे माकड. पाऊस आलाय आणि आता आम्ही थांबलो
देते मला.
राखणारा वृद्ध आहे, म्हशी राखणारा वृद्ध.
इथंच. म्हशी राखणार वृद्ध कमी आला. आणि हे बघा मळणी, हे झोपडी तर नाही इथं. हे बघा इथं हे करायला कोक कोकपणी कोळप कोळपणी आहे घर असं असतं ते. खेळ हो. बघा गाईज हे हनुमान मंदिर आहे इथे सगळे असे हे. आणि इथं विठ्ठल मंदिर. आता गाईज आम्ही तिथे थांबतो कारण की पाऊस येतोय. हे गाव चावडी, गाव चावडी.
एक एक जण जाऊन बघून.
तो काय मासे काय हे बघ, पॉटर कुंभाराचे घर गाईज, हे कुंभाराचे घर आणि हे चाकाचे खेळ खेळ आहे बघा गाईज. मग माकड पण आहेत.
कशाला ते खाली गेली तेवढं
हे काय काय खेळ बेळ खायत आहेत बघा.
ते खरं वाटतं बघितल्यात आपण.
हे बघा गाईज, हे हे काय कपडे धुवायला वाटतं, काय माहित तिथं काय लिहिलं पण नाही आहे. जिम्मा ते काय इथं काय काय ए हे ह्याच्यावर असं पाय बांधणार आणि खेळ हा. हे बघा मोर हाय हा तमाशाचा खेळ मारणार असा. हे बघ गाईज, ही जत्रा आहे, फोटो काढायला. आणि आता आमचं सगळं बघून झालंय आणि आम्ही चाललो आता घरी. सो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही इथं जवळ राहत असाल तर नक्की इथं या. जर कुठं राहत असाल, तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर नक्की इथं या, खूप चांगलं आहे. वन डे ट्रिप म्हणजे तुम्हाला फक्त फिरायचं असेल तर तुम्ही इथं येऊ शकता. सो आजच्यासाठी एवढंच.